विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक ट्रिक, महाराष्ट्रातल्या डोंगर रांगा आणि त्याच्यातल्या क्रमाने नद्या कशा लक्षात ठेवायच्या एका शॉर्टकट ट्रिकवरती. तर महाराष्ट्र पठारावरील नद्या व डोंगर रांगा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रमाने कशा लक्षात ठेवायच्या. तर व्ही म्हणजेच विंध्य पर्वत. विंध्य पर्वत ही डोंगर रांगा आपल्या महाराष्ट्रात नसून ही महाराष्ट्राच्या उत्तरेला आहे, त्यामुळे उत्तरेकडून आपण क्रमाने घेणार आहोत. व्ही विंध्य पर्वत, एन म्हणजेच नर्मदा नदी, सेवन सेवन म्हणजेच सातपुडा, टी म्हणजेच काय तापी नदी, पुन्हा सेवन म्हणजे काय सातमाळा डोंगररांगा, जी म्हणजे काय गोदावरी नदी, एच म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांगा, बी म्हणजे भीमा नदी, एम म्हणजे महादेव डोंगररांगा, यालाच म्हणतात शंभू महादेवाच्या डोंगररांगा, आणि के म्हणजेच कृष्णा नदी. सर्वात दक्षिणेकडील नदी कोणती? कृष्णा. तर सर्वात उत्तरेकडील नदी कोणती आहे? तापी. सर्वात कमी लांबीची नदी पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तापी. त्यानंतर गोदावरी, सॉरी काय तापी, त्याच्यानंतर गोदावरी. महाराष्ट्रातली सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे? गोदावरी. त्यानंतर भीमा आणि हे कृष्णा. अशा या नद्या आहेत, या नद्या या नद्या आहेत, लक्षात ठेवायची नंतर. आणि बाकीच्या काय आहेत? डोंगर रांगा, हे लक्षात ठेवायचे. या आहेत डोंगर रांगा, सातमाळा डोंगर रांगा, त्यानंतर हे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगा आणि हे शंभू महादेवाच्या डोंगर रांगा. तर यावर लक्षात ठेवायचे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, नवीन नवीन स्ट्रीक पाहण्यासाठी आपल्या गिते सर या नावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणखी नवीन व्हिडिओ पाहिजे असतील त्या कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.